नमस्कार मंडळी, मी स्वप्नील कडू तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो गावाकडच्या या सुंदर अशा धुक्यातील सकाळमध्ये. तर आज गावामध्ये ना, वाडीमध्ये धुकं थोडं जास्त प्रमाणात आलं आहे. म्हणजे परवा जे दाखवलं, काल जे दाखवलं त्याच्यापेक्षा आज थोडं जास्त आहे आणि खूप मस्त वाटतंय, भारी वाटतंय. आणि तुम्हाला हे वातावरण कसं वाटतंय नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. तर नवरात्रीचा आजचा दिवस आहे चौथा आणि आजसुद्धा पूजा करण्याची पाळी माझ्यावरतीच आहे. तर सर्वप्रथम मला फुलं जमवायची आहेत आणि बघूया आज वाडीमध्ये कुठली कुठली फुलं मिळतात. जास्वंदी तर फिक्स आहेत, पण अजून वेगळी कोणती फुलं मिळतात ती बघूया. तर चला मंडळी, आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. हातामध्ये ही माझी परडी घेतले, म्हणजे परडी म्हणजे पिशवी घेतले आणि पूर्ण आता आजूबाजूची जी घरं आहेत आणि त्या घरांजवळ जी फुलझाडं लावलेली आहेत त्या झाडांजवळ जायचं आणि बघायचं कुठली कुठली फुलं मिळतात ती. तर सगळ्यात पहिलं काम आपला तोच आहे. सगळ्यात पहिली मला भेटली जास्वंदी. जास्वंदी, गणपतीचं फूल. काके, आज पण आणलेली आहेत फुलं? कालची आहेत? दे मग थोडीशी. हो, काम करीन बाई.
दिलीस ना आणून काल?
नाही.
नाही दिली?
कालची कुठे दिली? ए भोक्या, भोक्या.
आमच्याकडची देऊ थोडीशी.
ए भोक्या, तो संतोष आणतो त्यातली दे थोडीशी. ए भोक्या. मालक कुठे आहे? मालक, मालक कुठे आहे तुझा? उजव्या हाताने घेतो नी.
तुला माहिती.
बरं झालं. हे तुला ठेव. हा फुल कुठला आहे मित्रांनो, नक्की कमेंट करून सांगा.
एवढं मोठं फुल आहे बघा मित्रांनो. हे बघा, हे नॉर्मल जास्वंद बघा केवढं आहे आणि हायब्रिडवाला जास्वंद बघा केवढं आहे. फरक बघा, जवळजवळ डबल टेबल आहे. एक सुंदर फुल आहे आणि या फुलाचं नाव नाही मला माहिती, तर तुम्हाला कोणाला माहिती असेल या फुलाचं नाव तर नक्की कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. हे बघा, असं आहे फुल ते. हे जे आहे ते कर्णाचं फुल आहे आणि हे जे आहे ते जास्वंदीचं फुल आहे. ही जी फुलं दिसत आहेत ना, ह्या फुलांची इकडे अजिबात कमी नाही, कारण बघा किती भरपूर प्रमाणात इथे आहेत, रस्त्याच्या दोन्ही साईडला आहेत आणि खूप असं देखावा करायला झाला ना तर खूप चांगलं वाटतात. तिलासारखी फुलं आहेत पण तिलाची फुलं नाहीत, वेगळी जात आहे. इकडे आतमध्ये सोनटक्का सुद्धा आहे, पांढरावाला सोनटक्का. त्याचा सुगंध अगदी खूप छान येतो, खूप सुगंध भारी सुटला आहे. पुढे गुलाब सुद्धा लावलेला आहे आईने. हा तर गुलाबाचं एक फुल काढूया. पूर्ण नीट उमलत नाहीत, हे बघा इकडे पण तसेच आहेत, नीट उमलत नाहीत. आणि हे आपण घेऊया. इकडे आहे निळीवाली ही डबलवाली गोकर्ण आहे. काही काही ठिकाणी सिंगलवाली सुद्धा येते. सिंगलवाली एवढी छान नाही वाटत, पण ही खूप छान वाटते डबलवाली. हे जे माझ्या मागचं जे घर बघताय ना, तर त्या घरामध्ये ना खूप वेगवेगळ्या प्रकारची फुलझाडं आहेत, कारण त्या आईला ना खूप शौक आहे फुलझाडं लावायचा वेगवेगळ्या प्रकारची. आणि आमच्याकडे फक्त जास्वंदीचे प्रकार आहेत, पण त्या आईकडे अनेक प्रकारच्या फुलझाडांची प्रकार आपल्याला फुलं म्हणून मिळतात. भात शेती सोनंसुद्धा आता तयार होत आहे आपल्याकडे. आणि परवा ना इकडे हे बघा, इथे डुक्कर येऊन गेला आणि एवढीशी नासधूस करून गेलेला आहे. ओ मोठी बाय, फुलवाले आलेत की नाही? हे काम भारी करतात मोठा बा. द्या द्या, माप आणले ना मोठ्या, माप आणत जा रोज. झाली माल ओलून?
होत आहे.
दाखव दाखव.
अरे, माहेशने काय सांगितलेलं माहितीये काय?
काय सांगितलं?
आई, तू साडीची वटी भरलीस ना, ती स्वप्नीलला घे आणि कशी भरतीस ती मला दाखव.
हा.
आता हिला कुठं दाखव? आता तो कामाला म्हटला जातो आणि तो कामाला गेल्यावरती मी वटी भरली, मग कशी दाखवू तुम्हाला सांग? तू संध्याकाळी ने त्याला. आता हा संध्याकाळी बालकता असतो. आता काय हिला सांगू? तू संध्याकाळी त्याला ने आणि ती साडी भरलीस ना, ती दाखव.
हे दे.
तो हा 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 कुठनं फिरत फिरत आलास?
मग ते इथून आलो.
बस बस ना.
बस. ओ मोठा बा.
म्हणजे करताय?
फुल छान वाटतो. फुलं काढून आलो. सगळ्यात पहिलं काम माझं मोठ्याच्या ज्या चवळीच्या शेंगा लावलेल्या आहेत ना, त्यातली एक शेंग चोरणं आणि ती गपचूप गपचूप खाणं.
मला ना या ठिकाणी रोज एक रानभेंडीचं फूल मिळतं आणि मी ते देवीसाठी घेऊन जातो. सूर्यदेव आहे ना, तो डोकाव पाहतोय बघा इकडे समोर. आणि इकडेच राईट साईडला, उजव्या बाजूला आपलं विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे. बाबा, कुठं आतोस? दापोली? नाचणी, हा, जा जा, ड्युटी लागले ना.
आला बघ, पुजारी आला. हा.
ओ बाईनू, का अजून निघाली नाही?
राहू दे, राहू दे, नाही तुला तर राहू दे. मी काढते, सफेद रांगोळी सोडून दे.
मायरा,
हो.
तू आली, लवकर आली देवीच्या इथे.
हो काका, सारवायला आलो आम्ही.
ओ मायरा.
सांग काकाला सांग.
मायरा, देवबाबा कुठे आहे? देवबाप्पा.
देवबाप्पा दाखव.
देवबाप्पा कुठे आहे?
इकडे आहे.
देवबाप्पा कुठे आहे? कुठे आहे देवबाप्पा? येडी आहे मायरा, रोज सांगते ना, आज नाही सांगत. ओ मायरा.
काका म्हणा, आता झोपून उठले ना मी.
अरे, रांगोळी वगैरे काल काढली की आज काढलेली?
नाही, रात्री काढलेली. संध्याकाळी. आता तिथं काढायची आहे ना. लवकर येऊन तुम्हाला पुजाऱ्यांची.
फुल कुणी घातला मायरा? हे मायरा.
चल काकाने घातला.
मायरा. मायरा, हा फुल कोणी घातला?
काकाने फुल घातला.
आले ढमढम आला.
त्याचा आधी कोपरा मोडायचा नाही एक.
कुठल्या ग ताई?
हा?
कुठल्याचा?
तो डायरेक्ट असाच हा काढलास ना, हा असा घेऊन असा करून करायचा. तर तो हाय तसाच कर, कर हाय तसाच.
असा?
नाही, राहू दे, राहू दे, राहू दे.
असू द्या.
मग कसा वेगळा होईल? पायाला शी लागला.
काय बेबी तू?
काढलेला आहे तसाच काढ, परत चुकीचा दिसेल तुला. खाली आहे ना तो.
गवारी परत पळाले आहेत ना? हा हा.